अ, काल संध्याकाळपासून अर्धापूर तालुक्यामध्ये जे अतिवृष्टीचा पाऊस आहे तो सुरू असल्यामुळं तालुक्यातील अनेक गावांमध्ये ह्या अतिवृष्टीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की लोणमधल्या ह्या लोणारी नदीला पूर येऊन जे आहे शेतीमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पुराचे पाणी शिरून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अ, सध्या जो आहे पूर पाऊस थांबल्यामुळे थोडाफार जो पूर आहे तो ओसरलेला आहे. यापेक्षाही वर जवळपास पाच सहा फूट यापेक्षा वर जो आहे पाण्याचा प्रवाह होता, पण सध्या पाऊस थांबल्यामुळे थोड्याफार प्रमाणात जो आहे पूर ओसरलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो अनेक शेतकरी जे आहेत उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया की शेतकऱ्यांचं काय काय नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्याचं लोणारी नदी हे चाबऱ्यापासून ते गाडेगावपर्यंत आहे. दर वर्षाला मोठा पूर येते. त्या नदीला दर वर्षाचे शासनाचे माणसं, तलाठी, तहसीलदार येतात. गेल्या वर्षीसुद्धा तहसीलदार आले आणि तलाठी आले, गिरदावर आले, पोलीस शासन आलं. तर लोणाऱ्या नदीची नुकसान हे कोणी बी अजून भरून काढली नाही. मी दर वर्षाला पूर आल्याच्या नंतर कलेक्टर, आमच्या इथले आमदार त्याच्याकडे पत्र देतो की बा लोणारे नदीला लोणी खुर्द आणि लोणी बुद्रुक हे वाचवायचे जर असले तर नदीचं खोदकाम करून सरळी करणे, पांघरीची शिव ते बेलसरच्या शिवपर्यंत जर केलं तर आमचे लोणी खुर्द आणि लोणी बुद्रुक वाचते. आणि दर वर्षाला जे पाणी येते गावामध्ये नुकसान होते शेतकऱ्याचे. कोण्याही शेतकऱ्याला पैसे अजून मिळाले नाही आणि मिळतही नाही. तर काय मिळत नाहीत? शासन याच्यावर फक्त निर्णय घ्यायला कोणीच तयार येत नाही, फक्त प पाहायला येतात. दर वर्षाला पाहता पाहतात आणि जातात. त्या कोणी विचारलं नाही गावामध्ये कोणी आले काय गेले काय शेतकऱ्याची. आणि आमची जुनी नदी हे शेतकरी लहानापासून आमच्या बेलसरपर्यंत ऐंशी ते सत्तर टक्के आता नदीचे नुकसान झालेली आहे. नदीला कोणी बघायला तयार नाहीत, कोणी शेतकऱ्याची नुकसान झाली नाही. गेल्या वर्षी शेतकऱ्याची एवढी नुकसान झाली की जमिनी एक एक फूट वाहून गेल्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याला शेतकऱ्याची, तर त्याला पाच रुपयेसुद्धा मिळाले नाहीत. याला शासन जे जिम्मेदार आहे की नाही? आणि दर वर्षाला येतात. काल मी सत्तावीस तारखेला लोणारे नदीचं पांघरीची शिव ते बेलसरच्या शिवपर्यंत खोदकाम करून जर केलं तर दोन्ही गाव वाचतात. आणि मग आमच्या इथं दत्त मंदिर आणि मारुती मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. त्या मंदिरापाशी शंभर मीटर एका दोन्ही बाजूनं रस्ता हे करून द्या, भीत संरक्षण करून द्या, तर दोन्ही आमचे मंदिरं वाचतील आणि आमच्या गावाला संरक्षण होईल. आमच्या पुलाचं दर वर्षाला तिथं एक लोणारे मारुतीपाशी बंधारा बांधलेला आहे. दर वर्षाला मी पत्र देतो जिल्हा परिषदला, बांधकाम डिप्टी इंजिनियरकडं, तर त्याचा कोणी विचार करायला आले नाही, बघायला तयार नाही. आता आमच्या दोन्ही एक जर नदीला पूर आलं तर आमचा संपर्क तुटते. देवाचं दर वर्षाला पाच दर रोज पाचशे ते सहाशे माणसं आमचं दर्शन करतात मंदिराचं, महादेवाचं. तर आता जायला संपर्क आमचा तुटलेला आहे, कोणी जाऊ शकत नाही, गावाला कोणी बघायलाच येत नाही. फक्त मतदान म्हणायला मागायला म्हणलं की पळत आलेत आमच्या गावामध्ये. आणि आमच्या गावाची जे नुकसान आहे भरपाई कोण करून शकते, याला आम्ही त्याच्या मागं आम्ही पाठीमागं राहणार आहोत.
आपण जे आहे कालपासून अतिवृष्टी सुरू आहे, तर आपण प्रशासनातील कोणत्या अधिकाऱ्याला आपण ही परिस्थिती कळवली का?
नाही नाही आम्ही कळिले नाही, आम्ही फक्त याच्यामध्ये आता मोबाईलमध्ये टाकलंय शासन येईन म्हणून. कळालं तरी काय, या आलेत बघालेत चलेत, शेतकऱ्याची थोडीच बघालेत. शेतकऱ्याचं नुकसान झालं काय, कोणाच्या वावरात पाणी आलं काय गेलं, कोणीच बघायला तयार नाही. तलाठी नाही ना तहसीलदार नाही, मग कोण बघा ना ते.
आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी ही जी परिस्थिती दिसत आहे, हाच तो पूल आहे. यावर्षी याच ठिकाणी या मंदिरामध्ये लोणी खुर्द येथील एक शेतकरी या पुराच्या पाण्यामुळे अडकून पडला होता.
बहुत शेतकरी वाटतं.
जवळपास ते रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सात ते आठ तासाच्या वर जे आहे ते रेस्क्यू ऑपरेशन चाललं आणि त्यानंतर त्या शेतकऱ्याला इथून बाहेर काढण्यामध्ये आपण यशस्वी झालो. एवढी भयानक परिस्थिती असून देखील प्रशासनाने खरं तर तालुक्यातील जे काही पाच सहा गावे संबंधित आहेत की ज्यांना दरवर्षी अतिवृष्टीच्या पावसामुळे पूर येतो आणि पुराच्या पाण्यामुळे गावातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. अशी परिस्थिती असताना प्रशासनाने अशी परिस्थिती आल्यानंतर खरं तर पूर्व खबरदारी करणं गरजेचं असतं, पण अशी कोणत्याही प्रकारची पूर्वखबरदारी प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. मी प्रशासनाला या माध्यमातून विनंती करतो की आपण अर्धापूर तालुक्यातील जी काही पाच सहा गावे आहेत त्या ठिकाणी आपली जी यंत्रणा आहे ती तात्काळ पाठवून तेथील परिस्थितीची पाहणी करावी. अनेक ठिकाणी जनावरे, शेतकऱ्यांची जनावरे देखील या पुराच्या पाण्याच्या वेढ्यामुळे अडकून पडलेले आहेत, त्यांनासुद्धा बाहेर काढण्यासाठी आपली जी यंत्रणा आहे, आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे, ते आपण सोबत घेऊन त्यांना जनावरे बाहेर काढण्यासाठी मदत करावी. तसेच जी काही शेतकऱ्याची हानी झालेली आहे, सोयाबीन असेल, केळी असेल, ऊस असेल, हळद असेल, या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दोन हजार तेवीसला सुद्धा हीच परिस्थिती होती. अशी परिस्थिती असताना सोयाबीनचं मागच्या वर्षी प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं.
पण एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील शासनाकडून अत्यंत तोडकी अशी मदत शेतकऱ्यांना मिळाली. तसेच पीक विमा कंपनीसुद्धा पूर्णपणे शेतकऱ्यांना मदत केलेली नाही आहे. उलट शेतकऱ्यांना तुम्ही वेळेत तक्रार करायला पाहिजे असं विमा कंपनीकडून सांगण्यात आलं. पण ज्या शेतकऱ्यांनी वेळेत तक्रार केलेली असूनसुद्धा त्या शेतकऱ्यांचा जो आहे पिकाचा सर्वे करण्यासाठी विमा कंपनी आली नाही आणि त्यामुळं जे शेतकरी आहेत पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत.
काय मिळालं?
मागच्या वर्षीची मदत आत्तापर्यंत मिळालेली नसताना शेतकरी जो आहे पुन्हा एकदा ह्या नव्या संकटामध्ये अडकलेला आहे. मला प्रशासनाला या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं आहे की आपण सुद्धा पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना तर आम्ही या माध्यमातून कळवूच की शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या भागामध्ये जी काय